शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय शकील शेठ यांच्याकडे आणि यांच्याकडे आता शेतकरी आलेले आहेत म्हशी खरेदी करण्यासाठी. त्यांच्याकडे आपण पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. पाहू शकता या ठिकाणी. शकील शेठ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर किती खरेदी केल्या मग आपण आज?
आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर येथील शेतकरी हंसराज पाटील आणि त्यांचे सहकारी हे 6 जण मिळून आपल्याकडे गुरुवारपासून आले होते आणि आपल्या जमाता डेअरी फार्म मार्फत आतापर्यंत त्यांनी 3 म्हशी खरेदी केली आणि अजून 4 म्हशी खरेदी बाकी.
हो, बरोबर, हो, बरोबर, बरोबर, 3 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. बरोबर. तर आपलं नाव सांगा बरं, पूर्ण नाव सांगा.
तुमचं नाव गाव सांगा
हो, राहणार कुठले आपण? बरोबर. तर शकील शेठ यांनी तुम्ही कालपासून आले, कशी व्यवस्था केली आपल्या यांनी? व्यवस्था चांगला आहे. व्यवहार कसा यांचा आला? बरोबर. आज आपल्याला त्यांनी 3 म्हशी खरेदी करून दिला, त्यांचा व्यवहार चांगला आहे, राहण्या खाण्याची संपूर्ण सोय यांच्याकडे उपलब्ध आहेत. बरोबर. यांच्या नावावर आले होते तुम्ही, व्यवहार चांगला आलेला आहे. आता 3 म्हशी खरेदी केल्या आपण, कशा कशा भावाने खरेदी केल्या आता हे?
21, 31.
बरोबर, 1,20,000 1,30,000च्या भावाने खरेदी केल्या. जसं काय दुधाची कॅपॅसिटी होती दोघांची?
12-13, 12-13.
12-13 प्लस या ठिकाणी दुधाची कॅपॅसिटी होती. मित्रांनो, शेतकरी आलेले आहेत, बरेच शेतकरी आहेत. तुम्ही आले सोबत त्यांच्या? बरोबर. तर पाहू शकता. नाव सांगा आपल्याला.
शिंदे सीताराम.
बरोबर. किती म्हशी गेल्या आपण?
2 घेतल्या.
2 घेतल्या का आपण? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, शकील शेठ यांचा व्यवहार एका नंबर आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. या ठिकाणी व्यवहार चालू आहे. शेतकरी बांधवांनो पाहू शकता, या ठिकाणी बरेच शेतकरी मंडळी आलेली. आता काल गुरुवारपासून आलेली ती. व्यवहार वगैरे यांचा चांगला आहे म्हणून यांच्या नावावर या ठिकाणी आलेले होते ते. या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आणि तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा जातीच्या भांगड जातीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून शकील शेठ यांचा नंबर टाकलेला असो, यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी.
हंसराज पाटील ही झाली तर
या इकडे या. हे पाहू शकता या ठिकाणी.
अरे आण रे इकडं. झाली तर विचार बघ. हो, थोडा थोडा झाली तर विचारा त्यांची. तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला भाडं तोड आहे, तुमचं लाईफ चालू आहे ना, तुम्हाला भाडं तोड आहे, खर्च आहे, तुमच्या हिशोबाने पहा, जबरदस्ती नाही तुम्हाला.
हो चालू आहे. बरोबर आहे. जबरदस्ती नाही, तुम्हाला जी आवडेल ती घ्या.
तुम्ही म्हणता त्या भावात असली तर घ्यायची का?
पाहू शकता शेतकरी बांधवांनो, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे या ठिकाणी.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी, है ना.
टॉप क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहे.
पैसा का क्वालिटी का तो पैसा वापस.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
माल दो, माल लो.
ते 80 तुम्ही किती म्हणले रे? हे फक्त 80 म्हणते आपण. साडे उनी केवढ्याला द्यायची बोला बरं.
95 सांगितलं, काय सांगा?
आज कुठं पंचर नाही इकडे रे भाऊ, बोला. एवढा सौदा महाराष्ट्र पाहतोय, एवढ्यापर्यंत घ्यायची बोला बरं.
बोला करा.
ही त्याचं चमडं ओळखून घ्यावं म्हणजे
झाली.
95 तुम्ही.
तुम्ही बाजार बघितलं ना?
इमानदारी इमानदारी होईल. आपण लाईव्ह चालू आहे सौदा. त्यांना भाडं तोड आहे, लातूरवरून आले ते भाडं तोड आहे, आपल्याकडे परत आले पाहिजे.
लातूर आले.
त्यांना विचारा, यांना विचारा आधी. तुम्ही म्हणले तसं यांना विचारा. तो हंसराज पाटील तुमचा विचार करा. शेतकऱ्याच्या पुढे नाही जाते, आपल्या शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. तो शेतकरी जागला तर देश टिकणार आहे. या पराला आपल्याला भरपूर जागा आहे. हो, खरं काम झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या घरी दिवा लागला पाहिजे. अहो हात घालते, बोट घालते, खरं खरं काम आहे इथे. उघडा सवळा महाराष्ट्र पाहतो सौदा, हे महाराष्ट्र सौदा पाहतो. ऐका इच्छा ऐका, मन मोकळा ऐका, मन मोकळा ऐका. या नोट चला इकडे या. इकडे या. पाच पांडव सहावी धुरपदा. किती घ्यायचं खरं बोला.
सांगितले 95.
तिन्ही भावा शपथ.
तिन्ही भाव.
95 केवढ्याला घ्यायची? 82,000. त्यांना भाडं तोडे जाऊ 85,000 रुपये. जा बरं मोकळ्या मानाने. घ्या चेक करून चला.
तर शेतकरी शकील शेठ कसा झाला व्यवहार आपल्याला?
अबे
या इकडे उभे राहा, या शेतकरी. बरोबर.
ते 90,000 म्हणतात फायनल आणि आपण 85 मागितले.
तुम्ही 85ला मागितले तुम्ही आता.
शेतकऱ्याला 5,000 रुपये भाडं आहे, त्यांना भाडं जाऊन त्यांचं 90,000 पण पडली पाहिजे जाऊन त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. 90,000पर्यंत.
पण आपण 85 मागितली, व्यापारी आपल्याला 90,000 रुपये फायनल सांगितले.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यांचं नाही म्हणतं मग कॅन्सल केलं, आपण दुसरी पाहू.
बरोबर. त्यांना जी आवडेल ती बाजारामध्ये आपण खरेदी करू शकतो, बळजबरीने काही नाही.
जी शेतकऱ्याला आवड अजिबात नाही, जी शेतकऱ्याला म्हैस आवड आणि त्यांच्या दारामध्ये बसले तरच खरेदी करायची.
बरोबर, खरेदी करायचं.
1000, 500, 2000 फक्त मागं पुढे होऊ शकतं.
बरोबर आहे.
चांगली थाप झाली पाहिजे ना. मग अशी आपला सौदा जो कॅन्सल झालता ना, हे त्याच्यात ऍड करा.
बरोबर, हो हो, बरोबर.
ये ना दमन.
बिंदास.
शेतकरी बांधव आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून लातूर येथील शेतकरी हंसराज पाटील आणि त्यांचे सहकारी आपल्या जिजामाता फार्ममध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता फार्ममधून आतापर्यंत 4 ताज्या म्हशी खरेदी केले.
बरोबर. बरोबर. खरेदी केलेलं.
ही म्हैस तुम्ही शेतकऱ्याला दाखवू शकता.
हे एक नंबरची घेतलेली.
ही समोरची म्हैस, ही पलीकडली, पलीकडली, तिच्या पलीकडली, हो पलीकडली म्हशी सौदा चालू आहे.
बरोबर. बरोबर. पलीकडली बाजू. बरोबर.
त्याला जायला 8 दिवस टाइम आहे.
बरोबर.
आपल्याला मालकाने काल 1 लाख रुपये सांगितले होते. हे गुरुवारी आले होते आपल्याकडे. 1 लाख रुपये काल मालकाने सांगितले, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आम्ही 75, 80, 85 असे सौदा 87,000 रुपयाला येऊ झालेला आहे.
व्यवहार झालेला आहे, पूर्ण गॅरंटी.
अंगाची साडाची दुधाची 10 लिटर दुधाची बोली, अंगाची साडाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारच्या आजारी नाही. या बोली करून आपला सौदा झालेला आहे बरं का.
बरोबर. हो.
फक्त 3 कमी 90,000 रुपये मार बरं मोकळ्या मनाने.
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. म्हशीची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. म्हशीची क्वालिटी बी एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी आपल्या शकील भाऊ यांनी म्हैस खरेदी करून दिलेली. यावर अन्सर दादा इकडे 2 मिनिटं.
या, हो, या पाटील या.
तर 87,000ला कशा भावाने म्हैस खरेदी केली आपण?
87,000. हे म्हैस 3 कमी 90ला. 3 कम 90.
3 कम 90,000ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
हा.
कसा वाटला व्यवहार शकील भाऊ यांचा?
व्यवहार चांगला आहे, समजा चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. आता काय दुधाची कॅपॅसिटी वाली आता?
हे 10 लिटरची बोली आहे.
5-5 देणार दोघा टाइमला. किती वेळा आता ही?
हे आता असं दुसऱ्या नंतर.
दुसऱ्या वेताला असेल ही. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, 3 कमी 90ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार केलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
गॅरंटी थनाची, अंगाची.
सणाची आणि अंगाची या ठिकाणी बोली केलेली.
हो, नंबर एक आहे.
व्यवहार कसा वाटला शकील भाई यांचा? एक नंबर व्यवहार आहे. काही तुम्हाला बळजबरी केली का?
नाही नाही नाही, समजा आमच्या मनावर.
तुम्हाला ज्या आवडल्या म्हशी तुमच्या मनावर म्हशी घेतलेल्या आपण तुम्हाला. बरोबर. तर
काल त्यांच्या गावावरून आपण सांगितल्याप्रमाणे दूध नाही दिलं आणि एका म्हशी सडाचा प्रॉब्लेम आला तर आपण उदगीरवरून म्हशी मागे बोलले त्यांच्या समोर आणि त्या म्हशी बदलून द्यायच्या जातात.
हो, बरोबर, बदलून देणार आहेत आपण.
इतक्या गॅरंटेड अंगाची, साडाची, दुधाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही.
बरोबर
या बोलीमध्ये महाराष्ट्रात कुठून जरी शेतकरी बांधव आला तरी त्यांचे राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था आपली जमाता फार्मार्फत केलेली असते.
बरोबर बरोबर,
श्री क्षेत्र शनी शिंगणापूर आपल्यापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे.
हो हो,
तिथं लॉजिंगला आपल्याकडे आलेल्या शेतकऱ्याची राहणे त्याची व्यवस्था केलेली असते आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा दाब दबाव न करता शेतकऱ्याला अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही.
बरोबर, हो, बरोबर
आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आता हरियाणा गुजरातला जाण्याची गरज नाही.
बरोबर आहे.
शेतकरी आपल्याकडे येऊन 2 दिवस राहून म्हशी पिळून पण खरेदी करू शकतात.
चेक करून पुढे जा.
अशा प्रकारे शेतकरी बांधवाला जर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्या जमाता डेअरी फार्मचे संपर्क साधावा. त्यासाठी आपला संपर्क क्रमांक आहे 9119499500. अशा प्रकारे आपल्याकडे लातूरवरून शेतकरी आले आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून.
बरोबर बरोबर, हो,
आता त्यांनी म्हशी खरेदी केल्या आहेत, हे शेतकरी आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे लगेच देवाणघेवाणीचा व्यवहार हा रोख केला जातो, रोख कॅश केला जातो.
रोख कॅश व्यवहार होतो आपल्याकडे.
हो, हे म्हशी घेणारे आहेत.
बरोबर, हो, हे समोरचे म्हशी घेणार आहेत मित्रांनो हे.
हो पाटील इकडे या. हे म्हशी घेणार आहेत आणि हे म्हशीचं पेमेंट घेणार आहे, म्हशीचे विकणार आहेत आणि ते घेणार हे मालक.
बरोबर, हे मालक येते, हे मालक आहेत आणि घेणारे ते आहेत आणि तुम्ही हा व्यवहार करून दिलेला आहे का?
हो, घेणार ते व्यवहार करून आपण आपल्या जिजामाता फार्मार्फत व्यवहार करून दिलेला आहे.
बरोबर, हो,
मार्केटची पावती 600 रुपयाची होत असती, 300 रुपये विकणाराचे, 300 रुपये घेणाराचे असते.
बरोबर,
हो, टक्केवारीप्रमाणे असते.
टक्केवारीप्रमाणे. हो,
आणि आपल्या स्वतःच्या म्हशी घेतात आपण काही कमिशन घेत नाही, पण दुसऱ्याच्या म्हशी जर घेतल्या तर आपण 1000 रुपये एका म्हशीप्रमाणे कमिशन घेत असतो.
बरोबर, घेतो कमिशन.
हो,
बरोबर. आता हे घेणारे येते, हा विकणारे आहेत आणि घेणारे येते मित्रांनो.
हे विकणारे तर घेणारे खाली बसले, हे घेणारे
बरोबर. तर या ठिकाणी मित्रांनो व्यवहार झालेला आहे, कॅश व्यवहार झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
सगळा कॅश व्यवहार झालेला.
आता जे समोरचे व्यापारी आहेत आज शकील भाई यांना आता पेमेंट वगैरे करून देत आहेत आणि घेणारे पण पेमेंट शकील भाई यांनाकडे देऊन दिलेले आहे. आता पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहार चांगला आहे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून दिल्या मित्रांनो. शेतकरीला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अडचण येणार नाही, शेतकरीला कोणत्याही प्रकारची बळजबरी राहत नाही. शेतकरीला मार्केटमध्ये ज्या क्वालिटीची म्हैस पाहिजे त्या क्वालिटीची म्हैस घेणार आहेत आणि त्यांच्या गोट्यामधून घेतले मित्रांनो तर ते 1 रुपये काही घेणार नाहीत. आणि जर तुम्हाला दुसऱ्याकडून घ्यायचं असेल तर म्हशीप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला 1000 रुपये द्यावे लागतील. पाहू शकता या ठिकाणी रोख कॅश व्यवहार झालेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि एक नंबर म्हशी खरेदी करायची असेल तर शकील भाई यांच्याकडे संपर्क साधून म्हशी घेण्याचा प्रयत्न करा.